झालं का आहे की नाही भोजन? आम्हाला खूप भूक लागलेली आहे. बोला राजा.
गुरुवर्य, आपण ज्या प्रकारे भोजन सांगितलं होतं त्या प्रकारे भोजन केलेलं आहे.
होय,
बसा,
असं ना?
आनंदाने भोजन करा आणि आम्हाला आनंदाने आशीर्वाद द्या गुरुवर्य. बसा पाहू. बाळा, बाळा, अरे काय काय गुरुवर्य,
नाही नाही राजा, कदापि आम्ही हे भोजन मान्य करणार नाही.
का? अहो अहो, ज्या प्रकारे तुम्ही आमच्या बाळाला कापायला सांगितलं होतं त्या प्रकारे आमच्या हाताने आमच्या बाळाला कापला आणि त्याच्या मांसाचं जेवण केलं.
नाही राजा, तू आम्हाला वचन दिलं आहेस, आम्हाला भोजन वाढायचं आहेस ना. तुझी जी धर्मपत्नी आहे तिचा शेक शेक कर आणि तिचा भोजन आम्हाला.
काय बोलत आहात आपण गुरुवर्य? अहो, आमचा एकुलता एक युवराज तो देवा घरी निघून गेला आणि ज्या पत्नी जन्माच्या आयुष्यभर साथ देणार आहे त्या आमच्या राणी सरकारांना कापायला सांगता नाही.
होय,
अहो, एवढं तरी असं तरी करू नका गुरुवर्य.
तूच माझा कैवारी, तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी.
अहो काय बोलत आहात गुरुवर्य?
होय, तुझे ऐकलं तेच खरं आहे.
गुरुवर्य नका, अहो एवढं पाप आमच्या हाताकडून करू नका गुरुवर्य.
नाही राजा, तू आम्हाला वचन दिलं आहेस.
बरोबर आहे, अहो मी तुम्हाला वचन दिलेलं आहे गुरुवर्य.
होय.
हे पाप आमच्या हातून करण्यापेक्षा ती समचाल घ्या आणि आमच्या शरीरावर चालवा गुरुवर्य, पण पाप
नाही राजा,
आले विघ्न तूच निवारी, आले विघ्न तूच निवारी, तूच निवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
आहे तेच राजा मला पूर्ण कर आणि आम्हाला भोजन वाढ.
हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
तू तर माय आम्ही लेकरे, तू तर माय आम्ही लेकरे, आम्हावरती छाया धरी, आम्हावरती छाया धरी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी,
हरी तूच माझा हरी
कैवारी, हरी तूच माझा कैवारी, हरी तूच माझा कैवारी.
गुरुवर्य,
बोला.
अहो आमचा युवराज आमच्यापासून निघून गेला आणि आता आमच्या पत्नीचा मांस खायचा म्हणता.
होय.
ठीक आहे गुरुवर्य, जर आमच्या सत्वाचा जर तेज असलं देवाच्या मनात तर काही हरकत नाही.
बोला.
थोडा वेळ विश्रांती करा. आपण ज्या ज्या प्रकारे भोजन मागितलं आहे त्या प्रकारे आम्ही भोजन देणार आहोत.
होय, काही हरकत नाही, तोपर्यंत आम्ही विश्रांती घेत आहे.
देवा परमेश्वरा, अरे एकुलता एक आमचा युवराज आमच्यापासून हिरावून घेतला. आता आता आमच्या राणी सरकाराला देखील आमच्यापासून हिरावून घेतोय का रे? राणी सरकार काय कुठल्या तोंडाने सांगू राणी सरकारांना की तुम्हाला त्या ऋषीमुनींचं भोजन हवंय, तेही तुमच्या मांसाचं.
आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना.
राणी सरकार कोणत्या ठिकाणी आहे राणी सरकार? आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना. राणी सरकार, अहो आपल्या युवराजांचं मांस त्या ऋषीमुनींना दिलं. राणी सरकार, तरी देखील ऋषीमुनींनी ते खाल्लं नाही.
राजे,
का?
अहो सर्व मी ऐकलेलं आहे, मला हे ठाऊकच होतं. पण नाही राजे,
का?
आज नऊ महिने पोटात वाढलेलं पोराचं मांसाहारी माझं त्यांना दिलं तरी त्यांना नाही आवडलं
बरोबर आहे.
आणि ते माझं मांसाहार मागतायत.